पोलीस ठाण्यात बेवारस अवस्थेत पडलेल्या दुचाकी वाहनांची ओळख पटवावी व ते ओळख पटवून घेऊन जावे यासाठी कामती पोलीस ठाण्याने 15 दिवसांची मुदत दिली आहे. दिलेल्या मुदतीत ओळख पटवून वाहनाची कागदपत्रे दाखवून वाहने घेऊन न गेल्यास ती वाहने पुढील कायदेशीर मार्गाचा अवलंब करून लिलाव करण्यात येणार असल्याची माहिती कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी दिली. मागील काही वर्षांपासून कामती पोलीस ठाण्याच्या आवारात बेवारस स्थितीत दुचाकी धूळ खात पडलेल्या आहेत. या गाड्यांची संख्या अधिक आहे. ज्या कोणाची दुचाकी वाहने असतील त्याच्या मालकी हक्काचे पुरावे, कागदपत्रे घेऊन कामती पोलीस ठाण्यात येऊन ओळख पटवावी. येत्या 15 दिवसात वाहने घेऊन न गेल्यास त्या वाहनांचे कोणीही मालक नसल्याचे धरून बेवारस वाहनांची पुढील योग्य ती कायदेशीर मार्गाचा अवलंब करून निर्गती करण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यात अशा बेवारस वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याने आता प्रत्येक पोलीस ठाण्याकडून बेवारस वाहनांचा लिलाव काढण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे.